कावळ्याने कावळिणीला सांगितलेली गोष्ट या पितृपक्षात नक्की ऐका. रामायणात वर्णन केलेल्या माता सीतेने केलेल्या पिंडदानाची कथा. रामायणात माता सीतेने राजा दशरथाला पिंडदान केल्यामुळे त्यांना मोक्ष प्राप्त झाला असा संदर्भ तुम्ही ऐकला असेल. वनवासाच्या काळात राजा दशरथच्या मृत्यूनंतर माता सीता, श्रीराम आणि लक्ष्मण पितृपक्षाच्या वेळी श्राद्ध करण्यासाठी गयाधामाला पोहोचले. श्राद्ध करण्यासाठी आवश्यक सामग्री जमवण्यासाठी राम आणि लक्ष्मण नगरात गेले. इथे दुपार झाली आणि पिंडदान करण्याचा मुहूर्त निघून जात होता आणि माता सीता अस्वस्थ होऊ लागली. तेव्हाच दशरथांच्या आत्म्याने येऊन सीतेकडे पिंडदानाची मागणी केली. गया धर्मराजाजवळील पालक नदीच्या किनारी एकटी सीता मोठ्या संभ्रमात पडली. तिने पलक नदी, वटवृक्ष, केतकीचे फूल आणि गायीला साक्षी मानून आणि वाळूची पिंड बनवून स्वर्गीय राजा दशरथाच्या निमित्ताने पिंडदान केले. थोड्याच वेळात श्रीराम आणि लक्ष्मण परतले. तेव्हा सीता म्हणाली, मुहूर्त निघून गेल्यामुळे मी स्वतःच पिताजींचं पिंडदान केलं आहे. सामग्री नसताना पिंडदान कसं होऊ शकेल, असं विचारून रामाने सीतेकडे पुरावा मागितला. तेव्हा सीता म्हणाली, स्वामी, मी पूर्ण सत्य सांगत आहे. मी पिंडदान केलं आहे. जर तुम्हाला विश्वास नसेल बसत तर तुम्ही पलक नदी, वाळू, केतकीचे फूल आणि वटवृक्ष यांना विचारू शकता. यांच्यासोबत मी पिंडदानाची ग्वाही दिली आहे. मग पलक नदी, केतकीचे फूल आणि गाय यांनी या गोष्टीचा इन्कार केला. फक्त वटवृक्षाने सत्य सांगितले. तेव्हा सीतेने दशरथांचा ध्यान करून त्यांच्याकडून ग्वाही मागितली. दशरथांनी सीतेची प्रार्थना स्वीकारली आणि घोषणा केली, अहम वेळेवर सीतेनेच माझा श्राद्ध केला आहे. तेव्हा राम संतुष्ट झाले. पण तीन साक्षीदारांची खोटी ग्वाही दिल्यामुळे सीतेने त्यांना शाप दिला की पलक नदी तू फक्त नावालाच नदी राहशील, तुझ्यात पाणी राहणार नाही. त्यामुळे आजही गयाधामात पलक नदी कोरडीच असते असं सांगितलं जातं. गायीला शाप मिळाला की तू पूजनीय असूनही लोकांचे उष्ट खाशील आणि केतकीच्या फुलांना शाप मिळाला की खोटी ग्वाही दिल्यामुळे तुला पूजेमध्ये कधीच वापरले जाणार नाही.
वटवृक्षाला मात्र सीतेचा आशीर्वाद मिळाला की त्याचं आयुष्य दीर्घकाळ राहील आणि तो लोकांना सावली देईल. आणि पतिव्रता स्त्री तिच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी तुझी पूजा करतील. यामुळेच आज गोमातेला उष्ट खायला लागतं, केतकीच्या फुलांना पूजेत स्थान नसतं आणि पलक नदीच्या तीरावर सीताकुंडात आजही पाण्याऐवजी फक्त वाळूतून पिंडदान केलं जातं. अशा पद्धतीने कावळा कावळिणीला गोष्ट सांगतो. मग सीतेने त्यांच्या पितरांना संतुष्ट करण्यासाठी श्राद्ध घातले. तर मित्रांनो, तुम्ही हे सर्व नियम पाळा. पितरांना भोजन देणं, दर्पण करणे, ब्राह्मणांना भोजन घालणं हे पितृपक्षात अत्यंत आवश्यक आहे. असे केल्याने घरातील सर्व संकटे दूर होऊन तुम्ही निरोगी आणि समृद्ध होताल आणि आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्यावर कायम राहील. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ सर्व लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.